गुरु चरित्र अध्याय एकतीस मराठी भावार्थ. योगेश्वराने स्त्रियांचे धर्म व कर्म या अध्यायात सांगितले आहे. योगेश्वर तिला म्हणाले, काय करावे, कोणता मार्ग अनुसरावा असा तुझा प्रश्न आहे. भवसागर तरण्यासाठी मी तुला स्त्रियांनी काय आचरण करावे ते सांगतो. यातील तुला जे योग्य वाटेल ते तू स्वीकार. मी श्रीधर्म स्वाभाविक आहे ते सांगतो. स्कंद पुराणातील काशीखंडात स्त्रियांचे आचरण धर्म पुष्कळ सांगितले आहे. ती योगेश्वराने तिला सांगितले. महर्षी अगस्ती त्यांची पतिव्रता भार्या लोपमुद्रा हिच्यासह काशी क्षेत्रात राहत होते. तिच्या इतकी श्रेष्ठ पतिव्रता दुसरी कोणीही नाही. ते तिथे राहत असताना एक अद्भुत घटना घडली. विंध नावाचा अगस्ती मुनीचा शिष्य पर्वत रूपाने भूतलावर राहत होता. तो विंध्याचल पर्वत अपूर्व वनराईने व शिखरांनी शोभमायन होता. एकदा नारद मुनी तिथे हिंडत हिंडत गेले. त्याने विंध्य पर्वताची खूप स्तुती केली. शेवटी म्हणाले, इतके असून सुद्धा एक उणीव आहे. तू मेरू पर्वता एवढा उंच नाहीस, त्यामुळे तुझे महत्त्व नाही. नारदाने असे म्हणताच विंध्याचल रागावला व तत्काळ वाढू लागला. तो एवढा उंच झाला की दक्षिण क्षेत्रात सर्वत्र अंधार पसरला. सूर्याची गती अवरुद्ध झाली. तेव्हा देव घाबरले व इंद्राकडे गेले. इंद्र ब्रह्मदेवाकडे गेला. अगस्तीला काशी सोडून जाण्यास व दक्षिणेत जाऊन विंध्य पर्वताला नमवण्यास सांगावे. तो अगस्तीचा शिष्य आहे म्हणून तो त्याचे ऐकेल, असा सल्ला ब्रह्मदेवाने दिला. तेव्हा इंद्रादी सर्व देव, गुरु बृहस्पती आणि अनेक ऋषी काशीस अगस्तीकडे आले. त्यांनी सर्वांचे स्वागत केले. तिथे सर्व देव बसले. देवगुरु बृहस्पतीने देवांजवळ लोपमुद्रेच्या अलौकिक पातिव्रत्याची प्रशंसा केली. त्यावेळी बृहस्पतींनी पतिव्रतेचे आचरण कसे असावे ते विस्तारपूर्वक सांगितले. पती हाच आपला गुरु, तोच धर्म, देव व सर्व तीर्थ असा जिच्या मनाला निश्चय असतो ती स्त्री पतिव्रता जाणावी. शरीरात जीव असतो तोपर्यंत तो जीव सर्वांना पवित्र असतो, पण जीव जाता क्षणी प्रेताला कोणी हातही लावत नाही. पती हाच आपला प्राण समजावा. अशा प्रकारे देवांचे गुरु बृहस्पती यांनी पतिव्रतेचे आचार, धर्म व श्रेष्ठत्व सांगितले. श्री स्वामी समर्थ. श्री गुरु चरित्र अध्याय एकतीसावा. श्री गणेशाय नमः.
सिद्ध मने नामधारका पुढे झाले अपूर्व एका योगेश्वर तो कारणिका सांगे श्रियांचे धर्म कर्म. योगेश्वर म्हणती तियेसी स्त्रियांचे आचार मज पुससी सांगेन तुझ विस्तारसी भवसागर तरावया. पती असता कवन धर्म अथवा मेलिया कवन कर्म उभय पक्षी विस्तारुण सांगेन एक एक चित्ते. अगस्त्य ऋषी महामुनी चोखा होता काशी भुवनी लोपमुद्रा महाज्ञानी त्याची भार्या परियसाम. पतिव्रता शिरोमणी दुसरी नोती आनिक कोणी वसता तेथे वर्तमानी झाले अपूर्व परियसा. तया अगस्ताचा शिष्य विंद नाम असे प्रख्यात पर्वत रूपे पर्वत होता भूमीवरी देखा. ब्रह्म ऋषी नारद मुनी हिंडत गेला तया स्थानी संतोषी जाहला पाहुनी स्तुती केली तया वेळी. मने नारद विंदासी आनिक पर्वत नाही तुझ सरसी समस्त वृक्ष तुझ पासी महारम्य स्थळ तुझे. परी असे एक उणे मेरू सरसी नोहे जाणे स्थळ सूक्ष्म तू या कारण महत्व नाही परियसा. ऐसे म्हणता नारद मुनी विंध्याचळ कोपोनी वाळत झाला तक्षणी मेरू सरसी हो म्हणे. वाळे विंध्याचळ देखा सूर्यमंडळा सन्मुखा क्रमांतरे वाढता एका गेला स्वर्ग भुवनासी. विंध्या दक्षिण वाघेसी अंधकार अहिर्निशी सूर्यरश्मी न दिसे कैसी यज्ञादी कर्म राहिली. ऋषी समस्त मिळोनी विनवू आले इंद्रभुवनी विंध्य पर्वताची करणे सांगता ती विस्तारे. इंद्र कोपिनी तये वेणी गेले तया ब्रह्माजवळी सांगे वृत्तांत सकळी तया विंध्य पर्वताचा. ब्रह्मा म्हणे इंद्रासी आहे कारण आम्हासी अगस्त्य असे काशीपुरी तया दक्षिण दिशे पाठवावे. अगस्तीचा शिष्य देखा विंध्याचळ आहे जोका गुरु येताची सन्मुखा नमिता होय शरणागत. अगस्त सांगेल शिष्याशी वाढो नको नमन करिता शिखरेसी भूमी समान करील देख. या कारण तुम्ही आता जावे काशीपुरा त्वरिता अगस्त ऋषीशी विनविता पाठवावे दक्षिणेसी. अगस्त्याचे आश्रमासी पातले इंद्र समस्त ऋषी देवगुरु महाहर्षी बृहस्पती सवे असे.
देखोनिया अगस्त मुनी समस्ता ते वंदोनी अर्धपाद्य देऊनी पूजा केली भक्तीने. देव आणि बृहस्पती अगस्तांची स्तुती करीती आणिक सेवेचे वाणीती लोपमुद्रा पतिव्रतींचे. देवगुरु बृहस्पती सांगे पतिव्रत ख्याती पूर्वी पतिव्रता होती लोपामुद्रा सरी नाही. अरुंधती सावित्री अनुसुया महाव्रती सांडिल्याची पत्नी होती पतिव्रता विख्यात. लक्ष्मी आणि पार्वती शतरूपा स्वयंभूस्वती मेनका जान अतिख्याती हिमवंताची प्राणेश्वरी. सुनीता जान ध्रुवाची माता संज्ञा देवी सूर्यकांता स्वाहा देवी होती ख्याता यज्ञ पुरुषाची प्राणेश्वरी. याहुनी अधिकाचार ख्याता लोपमुद्रा पतिव्रता एका देव समस्त म्हणता बृहस्पती सांगतसे. पतिव्रतेचे आचरण सांगे गुरु विस्तारुण पुरुष जेवता प्रसाद जाण मुख्य भोजन श्रेयसी. दिवस अखंड सेवा करणे अतिथी येता पूजा करणे पती निरूप विण जाणे दान धर्म न करावा. पती निद्रिस्त जाहल्यावरी आपण मग शयन किजे नारी चोडी तानवडे ठेवी दुरी पुरुष शरीरी न स्पर्शावे. स्पर्श चोडी पुरुषाशी होय उना तो आयुषी घेऊ नये नाम त्यासी पती आयुष्य उणे होय. जागृत न होता पती देखा पूर्वी उठजे सती एका करणे सडा समाज दिका करणे निर्मळ मंगलमय. पती पूजा करणे नित्य सदा घ्यावे पादुतीर्थ चरणावरी ठेवूनी माथा म्हणावे तूची शंकर. पती असता उच्चित त्याचे भोजन करावे मनोवाचे नसतील घरी पुरुष साचे अतिथी धेनु प्रसाद घ्यावा. गृह निरंतर निर्मळ करी निरूपा वेगळा धर्म न करी व्रते उपवास येणे परी निरूपा वेगळ न करी जाण. पुरुष संतोष असता जरी दुश्चित्त नसावे त्या नारी पुरुष दुश्चित्त असे तरी आपण संतोषी नसावे. रजस्वाला झाली देखा बोलू नये मौननिका न ऐकावे वेदध्वनी देखा मुख्य मुख्य दाखवू नये.
ऐसे चारी दिवसवरी आचारावे तिने नारी सुस्नात होता अवसरी पुरुष मुख अवलोकिजे. जरी का नसेल पुरुष भुवनी त्याचे रूप घ्यावे मनी सूर्यमंडळ पाहुनी गृहात जावे पतिव्रते. पती आयुष्य वर्धनात हळदी कुंकुम लाविजे ख्यात शेंदूर काजळ कंठसूत्र फणी माथा असावे तांबूल घ्यावे सुवासिनी असावी तिचे माथा वेणी करी कंकण तोडकानी पुरुषा समीप येणे परी. न करी इष्ट जी शेजारणीशी रजकिनी श्री कुवारिनीसी जैन श्री दारिद्रणीसी इष्टत्व करिता होय हानी. पुरुष निंदा करी स्त्रियांशी बोलो नये पतिव्रता ऐसी बोलत महादोषी प्रतिव्रता लक्षण. सासू ससुर ननंद वहिनी धीर भावे तजुनी राहू मने वेगुळणी श्वान योनी पावे सत्व. अंग न धुवावे नग्नपणे उखळा मुसळावी न बसणे पाटा परंट्यावरी जाण बसू नये पतिव्रता. पती सवे विवाद देखा करिता पावे महादुःखा पती अंतकरणी असे एका आपण एक करू नये. जितुके मिळेल पतीसी तन संतुष्ट करावे मनासी सा समर्था पाहून कांशीशी पती निंदा करू नये. भागीरथी समान देख पतीचे चरण तीर्थाधिक पती सेवा करणे सुखा त्रयमूर्ती संतुष्ट होती. जाऊ नये वनभोजनासी अथवा शेजारिया गृहासी इष्ट सोयरे म्हणून हर्षी जाऊ नये प्रतिदिनी. पती सन्मुख निष्ठुरुनी उत्तर देता कोपोनी उपजे मुखी होऊनी सप्तजन्म दारिद्रपण. गुरुदेव धर्मतीर्थ समस्ती सर्व जाणावा आपुला पती ऐसी जे निश्चय सती पतिव्रता तेची जाना. सहगमन करणे मुख्य जाण थोर धर्म श्रुतीचे वचन पूर्वज बेचाळीस उद्धरण पतिव्रता धर्माने. पुरुष प्रेत झाल्यावरी सहगमना जाता नारी एक एक पाऊली निर्धारी अश्वमेध सहस्र पुण्य. माता विधवा असे जरी पुत्राशी शकून मंगळ करी पुत्राविने विधवा जे नारी नमन तिचे करू नये. एक एक रोम रोमांसी स्वर्गी राहे शतकोटी वर्षी पुरुषासवे स्वानंदेसी प्रतिव्रता राही तेथे. पुण्य सहगमनासी व्हावी कन्या ऐसी वंशी बेचाळीस कुडे कैसी घेऊन जाय स्वर्गात.
भूमी देवता ऐसे मने, पतिव्रतेचे असती चरण, आपणावरी चालता क्षण, पुनीत आपण म्हणितसे. सूर्यचंद्र ऐसे म्हणती, आपुले किरण आहेत ज्योती, पतिव्रते वरी पडती, आपण पावन होतोसी. वायू आणि वरुण देखा, पतिव्रतेचे स्पर्श एका, पावन आपण जाहो लोनिका, पाहत समस्त पुनीत होती. घरोघरी श्रिया असती, काय करावी लावण्य संपत्ती, जिचे निवंशा उद्धार गती, तैसी स्त्री घरी असावी. ज्याच्या घरी पतिव्रता, देवा वेगळा पुरुष ख्याता, करावे सुकृत जन्मशता, तरीच लादे तैसी सती. चतुर्विध पुरुषार्थ देखा, स्त्रियेचे लादे पुरुषानिका, पतिव्रता श्री अधिका, पुण्यानुबंधे मिळे जाना. सती नाही त्याच्या घरी, त्यासी नाही अरण्यदुरी, वृथा जन्मोनी संसारी, कर्मबाह्य तो जाना. ऐसी सती मिळे जासी, समस्त पुण्य घडती त्यासी, पुत्र संतान परलोकासी, साधन होय सतीचेनी. पुण्य घडे जे गंगा स्थाने, लाधे सतीचे दर्शनी, महापापी होय पावन, सत्पजन्मे पापे जाती. पतिव्रतेचे आचरण, सांगे बृहस्पती गुरु, म्हणून सरस्वती गंगाधरू, विनवितसे श्रोते जना. सिद्ध मने नामधारकासी, गुरुचरित्र पुण्यराशी, एकता पावसी सद्गतीसी, मने सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पोत्तरे श्रीनृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे पतिव्रता धर्मनिरूपण नाम एकोणत्रिशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरु देवदत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.